उपस्थित बंधू नोंद भगिनो हाकेजींचा आपण असरा मनोगत आपण या ठिकाणी ऐकलं त्याच्याच बरोबर इथे वाघमारींच विचार आपण या ठिकाणी ऐकलेत वरुण राजा हा काही थांबायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा एका शेतकऱ्याने मला असताना सांगितलं की हा वरुण राजा जो आहे तो आमचा बदला घेतोय तर मी म्हटलं बाबा कसला बदला घेतोय तर तो, तो, तो म्हटला आमच्या मनामध्ये एक आहे आणि आम्ही दुसरं करतोय म्हटलं मनामध्ये काय आहे तर तो म्हणतो मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे असं तो म्हणतोय पण आम्ही आरक्षण विरोधकांना सत्तेवरती बसवतोय म्हणून आमचा बदला गेला जातोय अशी असताना मित्रो आरक्षण हा एकोणीशे ऐंशी पासून चाललेला असणारा विषय इमर्जन्सी नंतर जे सरकार आलं जनता पार्टीचं सरकार आलं मोरारजी देसाई पंतप्रधान होते मोरारजी देसाईचा सुद्धा <coughs> मंडल यांना कमिशन नेमायचा आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन बसवायचं याला विरोध होता परंतु सत्ता ही सगळ्यात महत्वाची त्या काळी सत्तेमध्ये जे निवडून आले होते त्यामध्ये ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात होती खासदारांची आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला करायचं नाही ना ठीक आहे सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा आणि मग चर्चा सुरुवात झाली की सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा का तर मोरारजी देसाईला असणारा पार्टीतून हाकला मोरारजी देसाईच्या लक्षात आलं की कमिशन नेमलं नाही तर आपलं पंतप्रधान पद जाईल पंतप्रधान पद राहण्यासाठी मंडलच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं त्यांनी अहवाल दिला आणि तो अंमलबजावणी करायला एकोणीसशे नव्वद साल उघडलं हे आपण लक्षात घ्या दहा वर्ष तो अहवाल तसाच्या तसा पडून राहिला सत्तेत बदल झाला सत्तेत बदल झाला एकोणनव्वद मध्ये ज्या विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांची असणारे जनता दल जे आहे ते निवडून आलं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की आपलं सरकार टिको न टिको का भारतीय जनता पक्ष विरोधात होत जे आजही आपल्याला दिसते नवीन काहीच नाहीये आपलं सरकार टिको या ना टिको पण या देशामध्ये जे आश्वासन घटना स्वीकारताना देण्यात आलं होतं की ओबीसीची आसारी गणना केल्या जाईल त्याची सूची केल्या जाईल आणि त्यांनाही आरक्षण दिलं जाईल पन्नास साली दिलेलं असणार हे आश्वासन एकोणीसशे नौ, ला पूर्ण झालं हे आपण लक्षात घ्या एकोणीसशे नव्वद ला पूर्ण झालं पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये काही जण घेतली कि मंडल कमिशन हे असणार आणि त्यांनी दिलेल्या शिफारशी या घटनेला धरून नाहीत या घटनेला धरून नाहीत आता त्याच्या मी असणार साक्षीदार एकही वकील उभा राहायला तयार नव्हता एकही वकील उभा राहायला तयार नव्हता अशा कालावधीमध्ये कोण उभं राहिलं माहित आहे का अशा कालावधीमध्ये एकच वकील उभा राहिला आणि तोही सिंधी समाजाचा होता तुम्ही नाव लक्षात आलं असेल आणि त्यांनी छत्तीस বিধা মধ্যে একটা লড়